सहवास देवाचा ह्यातलाच हा पुढचा भाग आहे. देव कुठे सापडेल याबाबत मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगणार आहे. तर ही गोष्ट आहे खूप खूप वर्षापूर्वीची, जेव्हा ब्रह्मदेवाने निर्मितीचं काम चालू केलं होतं. ब्रह्मदेव निर्मिती करतो, विष्णूजी लिहितात आणि शिवजी डिस्ट्रॉय करतात. तर ब्रह्मदेवाने सगळी सृष्टीची निर्मिती सुरुवात केली होती आणि तेव्हा त्यांनी प्राण्यांची, विविध प्राण्यांची, पशुपक्ष्यांची, झाडांची, कीटक नाशकांपासून सगळ्या प्रकारच्या प्राण्यांची निर्मिती करायला सुरुवात केली होती. तेव्हा ब्रह्मदेवाने ठरवलं, मी आता एक मास्टरपीस बनवतो, म्हणजे ज्याच्यामध्ये सगळ्या क्वालिटीज असतील, जो सर्व म्हणायला सर्व गुणसंपन्न असेल, जो जास्त पॉवरफुल असेल, असं मी काहीतरी बनवतो. ब्रह्मदेवाने खूप वेळ घेतला, खूप विचार केला आणि विचार करून त्याने फायनली निर्मिती केली ती आपली, म्हणजे माणसांची. तर त्याच्यामध्ये त्याने काही टूल्स टाकले, म्हणजे पॉवरफुल टूल्स दिले. जसं आपलं मेंदू शार्प आहे, आपण बोलू शकतो. बाकी प्राणी पक्षी बोलू शकतात का? नाही. पशुपक्षी बोलू शकतात का? नाही. तर तसंच आपण आपल्यामध्ये सबकॉन्शियस माइंडची ताकद आहे, ब्रेनची डॉक्टर जो डिस्पेन्झांनी ताकद सांगितली आहे, आपली आध्यात्मिक ताकद आहे, अशी बरीच आपण विचार करू शकतो, आपल्याला भावना आहेत, आपण व्हिज्युअलाइज करू शकतो, अशा बरेच टूल्स दिले देवाने. आणि माणसाला बनवल्यानंतर ब्रह्मदेवाला आपल्या निर्मितीवर खूप छान वाटलं. जसं माझी आर्टिस्ट असतात किंवा एखादं माझी बहीणच जेव्हा चित्र काढल्यावर तिला असं वाटतं की वाव, काय मी हे चित्र काढलं, मास्टरपीस बनवलं आहे. सो तसंच ब्रह्मदेवाला झालं की वाव, मी काय निर्मिती केली, it's a masterpiece झाला आहे, ज्याच्यामध्ये सगळे गुण आहेत आणि एकदम शक्तिशाली आहे तो, पॉवरफुल बनवलं आहे मी त्याला, विचार करू शकतो, बोलू शकतो, इमोशन्स आहेत, ब्रेन आपलं खूप ताकदवान आहे, तुम्ही सायन्स बघू शकता. सो ब्रह्मदेवाला इतकं स्वतःचं कौतुक वाटलं की ते स्वतःचीच तारीफ करायला लागले. आणि तिकडे बाकीचे देव पण होते, विष्णूजी होते, शिवजी होते, इंद्रदेव होता, ते पवन देव होता, ते सगळे देव होते. आणि त्यांच्यासमोर वाव, मी काय मस्त छान निर्मिती केली आहे. तितक्यात विष्णूजी हसची स्माईल ते बघतात आणि विष्णूजीची स्माईल ब्रह्माजी नोटीस करतात. आणि नोटीस केल्यावर त्यांना होतं की विष्णूजींनी असं स्माईल केलं म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्यांचं मग ब्रह्मदेवांची एक्साइटमेंट, हॅपीनेस, स्वतःचं कौतुक कन्वर्ट झालं भीतीमध्ये. त्यांनी लगेच विचारलं, तुम्ही हसताय म्हणजे काहीतरी गडबड होणार आहे की काय? तुम्ही लिहिता, तुम्ही मानवांना नष्ट तर नाही करणार आहेत ना? ब्रह्मदेवाने टेन्शनमध्ये विचारलं. तर ते बोलले नाही नाही, तसं काही नाही होणार. तर वेळच तुम्हाला उत्तर आहे ह्यावर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला टाईमच देईल, वेळच देईल, वेळ आल्यावर तुम्हाला नक्कीच कळेल. सो don't वरी, एवढं काही होणार नाही. बट वेळच तुम्हाला याचं उत्तर आहे. सो असेच काही सदी, काही वर्ष लोटली आणि काही झालं. फायनली काही काळानंतर ब्रह्मदेवाला त्याचं उत्तर मिळालं. तर बेसिकली झालं काय होतं, माणसाला ब्रह्मदेवाने पॉवरफुल तर बनवलं बुद्धीने, विचाराने, इमोशन्सने, मेंदूने, बोलण्याने, पण ब्रह्मदेवाने त्यांना याची जाणीव करून द्यायला ब्रह्मदेव मात्र विसरला. त्यामुळे मानवाकडे ताकद तर होती, पण माहीतच नव्हतं त्यांच्याकडे एवढं काही आहे. तर झालं असं की मनुष्याने प्रत्येक मनुष्य काय करायला लागला, प्रत्येक दिवशी त्याच्या आयुष्यात होणारं काही आलं, एकदम चॅलेंजिंग पार्ट आला की तो देवासमोर हात जोडायचा आणि देवा देवा मला ह्याचं सोल्युशन सांग, देवा मला ह्याचं सोल्युशन सांग. किंवा एखादं काही झालं तर तो बोलायचा, देवा माझ्यासोबतच असं होतं का, होतं आहे मीच का? मग एकदा तो देवाला दोष द्यायचा किंवा देवाला प्रॉब्लेमचं सोल्युशन मागायचा किंवा हा माझी ही इच्छा पूर्ण होती, तो इच्छा पूर्ण हे होऊ दे, ते होऊ दे, ते होऊ दे, फक्त एवढंच बोलायचं. त्यामुळे असं लिटरली प्रत्येक देवांकडे मनुष्याने दररोज यादी पाठवायला चालू केले. या यादीमुळे, दररोजच्या यादीमुळे सगळे देव कंटाळले की काय आहे, ब्रह्मदेवाने तर ह्यांना पॉवरफुल बनवलं, ते स्वतः स्वतःचं खूप छान क्रिएट करू शकतात, खूप छान सक्सेसफुल होऊ शकतात, स्वतः स्वतःचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात आणि वरती आम्हाला का दोष देतात? सो प्रत्येक देव कंटाळलेत, प्रत्येक.